छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं नो पार्किंगमधील वाहनांना जप्त करण्यासाठी एक पथक स्थापन करण्यात आलं. मात्र या पथकातील काही कर्मचारी परस्पर नागरिकांकडून पैसे घेऊन वाहनं सोडत असल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय.
नो पार्किंगमधून गाड्यांना बाहेर काढण्यासाठी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने स्थापन केलेल्या पथकातील काही कर्मचारी हे परस्पर पैसे घेऊन गाड्या सोडत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शहरातील चिस्त्या चौकात एक चारचाकी वाहन नो पार्किंगमध्ये उभा होते. ही बाब महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आली. या कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन कुठल्याही प्रकारची अनाऊन्समेंट न करता ही चारचाकी गाडी टोईंग व्हॅनच्या साहाय्याने उचलून तेथे गरवारे स्टेडियम असा पत्ता लिहून निघून गेले. मात्र हे कर्मचारी गाडी गरवारे स्टेडियमला न नेता तिथून जवळच असलेल्या MGM विद्यालयाच्या जवळ त्यांनी गाडी नेऊन थांबवली आणि गाडी मालकाला बोलावून त्यांच्याकडून तोडीपाणी करण्याचा प्रयत्न केला. मात्र नागरिकांनी या घटनेचे व्हिडिओ काढले असल्याचं समजताच त्यांनी त्या चालकाला 1000 रुपयांची पावती देऊन गाडी सोडली आहे. तर या कर्मचाऱ्यांच्या अशा परस्पर पैसे कमावण्याच्या नादात मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेचे नुकसान होत आहे. त्यांच्या कामावर आता महानगरपालिकेला लक्ष ठेवावे लागणार अशी चर्चा सर्वसामान्य नागरिकांमध्ये सुरू आहे.